नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchenमध्ये. आज आपण टिफिनसाठी चमचमीत अशा 2 भाज्या तयार करणार आहोत. एक आहे बटाट्याची रस्सा भाजी, ही तुम्ही टिफिनला पण अगदी आरामात देऊ शकता. आणि दुसरी भाजी जी बनवणार आहोत, अजिबात कडू न होणारी कारल्याची चमचमीत अशी भाजी. दोन्हीही भाजी तयार करायला अगदी साध्या आणि सोप्या आहेत. रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. आता आपण दोन्हीही भाज्या बनवायला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण बटाट्याची भाजी बनवूया आणि नंतर कारल्याची भाजी तयार करूया.
बटाट्याची वाटण न करता रस्सा भाजी बनवण्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि साधारण त्यामध्ये 2 ते 3 पळी तेल टाकून घेते. तुमच्या आवडीनं कमी जास्त तेलाचं प्रमाण करू शकता. तेल गरम झाले, यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकून घेऊया. मोहरी छान तडतडली, अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं. जिरं छान तडतडल्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. तेलावरती कांदा छान मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे, फार लालसर होऊ द्यायचा नाही. कांदा थोडा परतून झाल्यानंतर यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकून 1-2 मिनिट परतून घ्यायचं. यामध्ये काही मसाले ॲड करूया. अर्धा चमचा हिंग टाकून घ्यायचा आहे, थोडीशी हळद, काश्मीरी मिरचीचं लाल तिखट, म्हणजे भाजीला कलर छान येतो आणि तिखटपणा कमी येतो. कढीपत्ता मी तडक्यात मुद्दाम टाकला नाही, नाहीतर हा जळल्या जातो, त्यामुळे. धना पावडर मी आत्ता टाकून घेतेय. धना पावडर सोबतच धना मसाल्यासोबत मी यामध्ये कढीपत्ता वापरतेय. आधी टाकला तरी चालतो, पण कधी कधी काय होतं, कांदा परतेपर्यंत किंवा मग तडक्यामध्ये कढीपत्ता हा जळून निघतो, म्हणून मी शक्यतो टाकत नाही. मसाले 1-2 मिनिट छान परतून घेतले. आता यामध्ये बारीक चिरलेला एक टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो व्यवस्थित शिजण्यासाठी थोडंसं चिमूटभर मीठ टाकून घ्या. एक मसाला टाकायचा राहिला होता, तो मी आत्ता टाकतेय. मग सर्व मसाल्यासोबत टाकला तरी चालतो, पण फक्त माझ्याकडनं विसरल्यामुळे मी हा गोडा मसाला टाकून घेतलाय. टोमॅटो छान शिजेपर्यंत, हे मऊसर होईपर्यंत छान शिजवून घ्यायचे. अगदी ही भाजी तुम्ही टिफिनला पण देऊ शकता आणि झटपट पण तयार होते. पुरी भाजीसोबत पण खायला ही भाजी अप्रतिम लागते.
तसंच भातासोबत भाकरीसोबत पण छान चवदार लागते. आता छान हे थोडंसं मऊ होईपर्यंत शिजवून घेऊया. टोमॅटो छान मऊ झालेत. यामध्ये उकडलेले 3 हे बटाटे आहेत, साल काढून मी त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. फार बारीक नाही व फार मोठे नाही, अशा मीडियम साईजमध्ये याच्या फोडी करून घ्यायच्या आणि हे मसाल्यासोबत छान मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला जर ही भाजी अगदी अशी सुकी ठेवायची असेल तर अशी पण चालते, पण थोडं पाणी टाकून रस्सा केली तरी पण चालते. मी रस्सा भाजी बनवणार आहे. आता यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचे. पाणी गरमच वापरा. फार रस्सा बनवत नाही मी, अगदी थोडासा अंगापुरताच रस्सा तयार करते. म्हणजे तुम्ही टिफिनला पण देऊ शकता आणि घरी पण वापरू शकता. आता हे छान व्यवस्थित शिजवून घ्यायचे. बटाटा ऑलरेडी शिजलेला आहे, पण मसाले आणि हे छान शिजवून घ्यायचे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचे. आपण टोमॅटो शिजताना पण थोडं मीठ टाकले, त्या अंदाजे तुम्ही मीठ टाकून घ्या. भाजीला जर थोडा रस्सा आपल्याला दाटसर हवा असेल तर ह्या ज्या फोडी आहेत ना उकडलेल्या बटाट्याच्या, किंवा मग कोणत्याही भाजीला जर रस्सा दाटसर हवा असेल तुम्हाला तर ह्या थोड्याशा अशा मॅश करून घ्यायच्या चमच्यामध्ये अगदी बटाट्याचं, आणि ते त्यामध्ये टाकून द्यायचं. म्हणजे हे दाटसरपणा या भाजीला छान येतो. एक दोन फोडी मी अशा कुस्करून घेतलेल्या आहेत, मॅश करून त्या यामध्ये टाकून घेतल्या. म्हणजे आपली भाजी छान अशी दाटसर तयार होते. पाहिजे तेवढा रस्सा तुम्ही यामध्ये ठेवून घ्यायचा आहे. भाजी आपली तयार आहे. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. पाहू शकता तुम्ही अगदी छान भाजी ही तयार होते. वाटण न लावताही अगदी छान दाटसर असा रस्सा हा तयार होतो. आता आपण गॅस बंद करून घेऊया. तयार आहे आपली टिफिनसाठी किंवा लंच डिनरसाठी चमचमीत अशी बटाटा कारल्याची भाजी झटपट अशी टिफिनसाठी किंवा लंच डिनरसाठी कशी बनवायची ते पाहूया. या पद्धतीनं बनवली भाजी अजिबात कडू पण होणार नाही आणि टेस्ट पण छान येणार. इथे मी 2 कारली, साधारण 250 ग्राम ही कारली होती, यातलं बी काढून या पद्धतीनं मी अशा चिरून घेतलेले आहेत. यावरती आता आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ जास्त टाकलं थोडंसं, कारण याला की नाही कडूपणा जाण्यासाठी हळद आणि मीठ लावून हे आपल्याला कारली ठेवायची आहे. अगदी एक पाणी सुटेपर्यंत याला आणि पूर्ण कारल्याला हे लावून घ्यायचं आहे. टिफिनला करायची असेल तर तुम्ही ही प्रोसेस रात्री पण करून ठेवू शकता, म्हणजे कारल्यातला पूर्ण कडूपणा हा निघून जातो. याला असं कपड्यात वगैरे काही बांधून ठेवणार नाही, फक्त हे अशाच पद्धतीनं मी इथे लावून ठेवणार आहे.
याला आपण हळद मीठ लावून ठेवलंय, यावरती झाकण ठेवूया आणि एक 10 मिनिट असंच हे झाकून ठेवायचे, म्हणजे हे कारल्याला पाणी सुटतं आणि पिळून घेतल्यानंतर त्याचा कडूपणा पूर्ण निघून जातो. आता आपण एक 10 मिनिट झालेले आहेत, पाहूया याला पाणी सुटलंय का व्यवस्थित. अगदी निथळलंय पाणी पूर्ण. हे पाणी आपल्याला पूर्ण याचं पिळून काढून घ्यायचं आहे. थोडंसं हातावरती घ्यायचं किंवा तुम्ही स्वच्छ पाण्याखाली धुवून पण घेऊ शकता. निघेल तितकं असं पाणी काढून घ्यायचं आहे, म्हणजे याचा पूर्ण कडूपणा या पाण्यामध्ये उतरतो आणि भाजी आपली कडसर लागत नाही. हे सर्व कारली आपण पाणी काढून पिळून घेऊया. हळद आणि मीठ लावून ठेवलेलं पाणी आपण कारल्याचं पूर्ण काढून घेतलेले आहे, म्हणजे पूर्ण कडवटपणा ह्या पाण्यामध्ये कारल्याचा उतरला आहे, त्यामुळे आपली भाजी अजिबात कडू होणार नाही. भाजी बनवण्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवली. यामध्ये 2 ते 3 पळी आपण तेल टाकून घ्यायचं. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आणि नंतर मोहरी टाकून घ्यायची. तेल गरम झालंय, एक अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान तडतडली, अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायची. जिरं मोहरी तडल्यावर कढीपत्त्याची 5 ते 6 पानं, एक मोठा चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा ऑप्शनल आहे, तुम्ही डायरेक्ट हे जरी टाकले तरी चालते कारले. कांदा व्यवस्थित परतण्यासाठी चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आणि कांदा छान गुलाबीसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झालाय, यामध्ये काही मसाले ॲड करूया. अर्धा चमचा हिंग टाकून घेतलाय, थोडीशी हळद, लाल तिखट तुमच्या आवडीने टाकून घ्यायचे कमी जास्त, गोडा मसाला, थोडीशी कोथिंबीर. मसाले छान 1-2 मिनिट परतून घेऊया. आता यामध्ये हे सर्व कारली टाकून घ्यायचे आपले. मसाले, कांदा, कारले छान मिक्स करून घ्यायचे. मसाले आणि कारले मिक्स करून घेतले. थोडासा एक गुळाचा खडा टाकून घ्यायचा आहे, गुळ नाही टाकला तरी चालतो. आणि एक अर्धा लिंबाचा रस टाकून घेतला. आता हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे. लिंबू नसेल तर तुम्ही चिंचाचं कोळ पण टाकू शकता, किंवा तेही नसेल तर आपलं जे जुनं आंब्याचं लोणचं असतं, लिंबाचं लोणचं, ते पण तुम्ही टाकलं तरी टेस्ट छान येते भाजीला. आता यावरती एक झाकण ठेवून 5 मिनिट वाफ येऊ द्यायची. कारलं व्यवस्थित आपलं मऊ झालं पाहिजे, इतपत आपल्याला शिजून घ्यायचंय. या पद्धतीनं केलेली भाजी झाकण ठेवलं तरी अजिबात कडू होत नाही. भाजीला वाफ आली आहे, झाकण काढून पाहूया.
सुद्धा 2 मिनिट हलवून घेऊया. आपण मीठ टाकलेलं नाही आहे, आपण आता एक वाफ आल्यानंतर मीठ टाकतोय. ते मिठाचं प्रमाण व्यवस्थित होतं शक्यतो. सुकी भाजी करत असल्यामुळे कसं होतं, कारलं पण आपलं व्यवस्थित हे छान शिजल्या गेले, असं तुटल्या जातं लागली. ऑलरेडीच कारलं शिजल्या जातं लवकर, मऊ झालं व्यवस्थित. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचे भाजून घेतलेल्या, किंवा मग खोबऱ्याचं, ओल्या खोबऱ्याचं चव पण तुम्ही टाकू शकता. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं, थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि सर्व मिक्स करून घ्यायचं. तयार आहे आपली टिफिनसाठी, लंच डिनरसाठी कारल्याची चमचमीत
आपल्या टिफिनसाठी लागणाऱ्या दोन्हीही भाज्या तयार आहेत. अगदी आलूची भाजी पण सुंदर होते आणि कारल्याची पण भाजी. ह्या दोन्ही भाज्या तुम्ही नक्की करून पहा. तसेच रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.